देशामध्ये यापूर्वी 1800 व्यक्तींचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला आहे. यापैकी केवळ 3 प्रकरणामध्ये दोषींना शिक्षा झाली. सोमनाथ सूर्यवंशी या कोठडीतील मृत्यूमुळे कायद्यातील त्रुटी समोर आल्या आहेत. या त्रुटींची दखल सर्वोच्च न्यायालयाने घेतली असून याबाबत लवकरच एक नियमावली तयार करीत आहे. ही नियमावली संपूर्ण देशभरात लागू होईल. सूर्यवंशीच्या निमित्ताने येणाऱ्या काळात पोलीस कोठडीमध्ये मृत्यू पावणाऱ्यांचे प्रमाण निश्चितच कमी होण्यास मदत होणार असल्याचे मत वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट prakash Ambedkar यांनी व्यक्त केले. सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी लढलेल्या न्यायालयीन लढाईबद्दल ॲडव्होकेट prakash Ambedkar यांचा वडार समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. गणेश कला क्रीडा रंगमंच येथे हा कार्यक्रम झाला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष अनिल जाधव, शहराध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे, भटके विमुक्त समाजाचे नेते प्राध्यापक किसन चव्हाण, दिलीप कुसवळे व सोमनाथ सूर्यवंशी यांचे कुटुंबीय उपस्थित होते. prakash Ambedkar म्हणाले की सरकारने कायद्यात कोणत्याही त्रुटी नसल्याचा दावा केला आहे, मात्र तो खरा नाही. कायद्यात जाणीवपूर्वक त्रुटी ठेवल्याचा आरोप यावेळी त्यांनी केला. सूर्यवंशी कुटुंबीय कोणत्याही दबावाला बळी पडले नाहीत, त्याबद्दल त्यांचे कौतुक आहे. अन्यथा अशा प्रकरणात पोलीस अथवा अन्य व्यक्तींकडून संबंधित कुटुंबावर दबाव आणून केस मागे घेतली जाते. बदलापूरच्या प्रकरणात हेच झाल्याचा दाखला यावेळी त्यांनी दिला. कार्यक्रमाचे आयोजक अनिल जाधव, सोमनाथ सूर्यवंशी यांचे कुटुंबीय यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात राज्याच्या विविध भागातून वडार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.